नमस्कार, मी मिर्ची सतीश कांदळकर, राहणार तळेगाव दिघे. गेल्या दोन महिन्यापूर्वी त्यांना आपण अमृत ज्यूस आणि आर्थोजी दिले होते. ते कशासाठी दिले आणि त्याचा रिझल्ट कशाप्रमाणे आलाय तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कशासाठी घेतले आणि कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
मला आठ वर्षापासून मणक्याचा त्रास होता, तर हे औषध घेतल्यानंतर मला आठ दिवसातच फरक पडला.
हम्म.
मी येवला, कोपरगाव भरपूर दवाखाने केले आणि मला पित्ताचा पण त्रास होता.
बर. हां.
एन्जिओग्राफी केली तरी काही फरक पडत नव्हता, पण या औषधाने मला आठ दिवसातच भरपूर काही फरक पडला आहे.
बरं. गोळ्या वगैरे तुमच्या?
नाही, गोळ्या वगैरे काहीच नाही. दोन महिन्यापासून काहीच घेत नाही मी.
अं, तुम्हाला काय वाटतं?
हो, अमृत ज्यूस पासून तिला पूर्णपणे रिझल्ट भेटला आहे. औषध आणि या गोळ्या पूर्ण बंद झालेल्या आहे अमृत ज्यूस पासून.
हां हां.
आणि तिथं अमृत ज्यूस आणि अर्थोजी याच्या व्यतिरिक्त आता कोणतंच काहीच नाही. एक तिला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
बघा, अं, म्हणजे सगळे दवाखाने करून कंटाळले होते ते, पूर्णपणे ऑपरेशन सांगितलं होतं ना?
हो हो
हो, ऑपरेशन सांगितलं होतं.
हां.
मणक्याच्या.
मणक्याचं ऑपरेशन सांगितलं होतं आणि आपल्या अमृत ज्यूसने आर्थोजी दोन महिन्यामध्ये पूर्णपणे क्लिअर केलंय.
हो.
कुठल्याही प्रकारच्या गोळ्या घेत किती काय खर्च यायचा दवाखान्यात घ्यायला
दवाखान्यात दोन अडीच हजार रुपये, तीन हजार रुपये दर पंधरा दिवसाला.
लागायचेच दर पंधरा दिवसाला लागले.
हो.
आता पूर्णपणे कोणत्या गोळ्या पण घेत नाही, काहीच नाही. फक्त आपल्या अमृत ज्यूसने आर्थोजीने पूर्णपणे क्लिअर झाले. पित्ताचा त्रास क्लिअर झाला आणि मणक्याचा पण प्रॉब्लेम पूर्णपणे क्लिअर झालाय. तुम्ही पण वापरा. तुम्हाला काय जो आजार असेल तर नक्कीच अमृत ज्यूस वापरा. शंभर टक्के बरे व्हा, निरोगी राहा.